गावाकडून येताना मस्त अशा घरच्या झाडाचा खूप सारा कढीपत्ता आणलाय. आता हा कढीपत्ता आपण जास्त दिवस टिकण्यासाठी कसा स्टोअर करून ठेवू शकतो हेच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर इथे तुम्ही पहा कढीपत्ता किती फ्रेश दिसतोय. आता शहरासारख्या ठिकाणी आपल्याला कढीपत्ता घ्यायचा म्हटलं तरी कढीपत्त्यासाठी वेगळे 5-10 रुपये द्यावे लागतात. त्यामुळे गावाकडे छान असं घराच्या बाजूला कढीपत्त्याचं झाड आहे, तिथूनच येताना एकदम असा कढीपत्ता घेऊन आलो होतो. बऱ्याचदा 2-3 महिन्यातून गावाला जाणं येणं होतं, त्यामुळे लागेल तेवढा कढीपत्ता मी तिकडनंच घेऊन येते आणि मग तो स्टोअर करून ठेवते. तो स्टोअर कसा करायचा हेच तुमच्यासोबत आज सांगते. झाडाच्या डायरेक्ट फांद्या तोडून आणलेल्या, त्यासाठी मी इथे वेगवेगळ्या काड्या काढून घेतल्या. त्यानंतर त्या काड्यांपासून जी कढीपत्त्याची पाने आहेत ती अशा प्रकारे आपण वेगळे करून घेणार आहोत, कारण प्रत्येक फोडणीमध्ये आपल्याला कढीपत्ता हा लागतोच. त्याचबरोबर कढीपत्ता हा आपल्या शरीरासाठी खूप बहुगुणी आहे. कढीपत्त्याचे खूप सारे फायदे आहेत शरीरासाठी सुद्धा आणि आपल्या केसांसाठी सुद्धा. केसांची गळती होत असेल तर कढीपत्ता तेलामध्ये टाकून उकळून घेतला तर केसांची गळती थांबते किंवा केसांना छान शाईन सुद्धा येते. त्याचबरोबर आपले बरेचसे प्रॉब्लेम यापासून दूर होतात, जसं की ॲसिडिटी झाली तरीसुद्धा आपण कढीपत्ता प्रत्येक फोडणीमध्ये टाकतो परंतु खाल्ला जात नाही. अशा वेळी आपण काय करायचंय, हा कढीपत्ता ज्यावेळेस आपण कोणती भाजी करताना त्यासाठी वाटण करत असतो त्या वाटणमध्ये कढीपत्त्याची 4-5 पानं टाकून वाटून घ्यायची, म्हणजे त्याच निमित्ताने कढीपत्त्याचं सेवन आपल्याकडून केलं जाईल, कारण कढीपत्ता हा शरीरासाठी खूपच जास्त बहुगुणी आहे. कढीपत्त्याची आपण चटणी देखील बनवू शकतो, चटणी पण खूप छान होते. ती चटणी कशा पद्धतीने बनवायची याचा सुद्धा ब्लॉग आपल्या चॅनलवरती आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. कढीपत्त्याची सगळी पानं मी अशी वेगळी करून घेतली. आता खूप सारा कढीपत्ता होता त्यामुळे मला जेवढा 2 महिन्यासाठी लागेल तेवढाच कढीपत्ता मी इथे ठेवला आहे. बाकीचा कढीपत्ता मी असाच बांधून ठेवणार आहे. तो पण आपण कसा स्टोअर करायचा हे सुद्धा मी तुम्हाला सांगते. तर कढीपत्ता मी इथे परातीमध्ये घेऊन ना त्यामध्ये पाणी टाकले. कढीपत्ता आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, परंतु जास्त जोर सुद्धा लावायचा नाही, नाहीतर मग पानं अशी फाटली जातील किंवा मग पानांमधून रस बाहेर येईल. तर चाळणीमध्ये ठेवून ना आता कढीपत्ता आपण 5-10 मिनिटासाठी छान असं पाणी निथळून द्यायचंय. त्यानंतर इथे मी एक ओढणी घेतली आहे, पातळ असं कापड घ्यायचंय आणि त्याच्यावरती आपण हा कढीपत्ता धुतलेला आहे तो कढीपत्ता छान असा सुकायला ठेवायचा आहे. आता हा कढीपत्ता आपण उन्हामध्ये सुकायला ठेवायचा नाहीये. उन्हामध्ये सुकायला ठेवल्यामुळे कढीपत्त्याचा जो काही म्हणजे चांगला सुगंध असतो तो सगळा निघून जातो, त्यामुळे आपण फक्त फॅन खाली हा सुकायला ठेवणार आहोत. त्याचबरोबर आपण जर रात्री झोपताना हा सुकायला ठेवला तर सकाळपर्यंत अगदी कडकडीत हा कढीपत्ता सुकून तयार होतो. तर तुम्ही इथे पाहू शकता मी रात्री ठेवलेला सकाळी उठेपर्यंत हा कढीपत्ता छान असा फॅनच्या हवेखाली सुकून तयार आहे. त्यानंतर हा कसा साठवायचा तर आपण एखाद्या प्लास्टिकच्या अशा डब्यामध्ये किंवा मग काचेची बरणी किंवा काचेचा डब्बा असेल त्या डब्यामध्ये हा कढीपत्ता साठवून ठेवायचा आहे. परंतु कढीपत्ता आपण ज्यावेळेस धुतो त्यावेळेस तो कढीपत्ता पूर्ण सुकून द्यायचा आणि त्याच नंतर तो स्टोअर करायचा, नाहीतर मग कढीपत्त्याची पानं काळी पडू शकतात.
आता हा कढीपत्ता 2-3 महिन्यासाठी आरामशीर असाच टिकणार आहे. तुम्ही पाहू शकता कढीपत्त्याची पानं देखील अगदी हिरवीगार आहेत. हा कढीपत्ता जास्त दिवस टिकावा किंवा मग हिरवागार राहावा, याची पानं काळी पडू नये यासाठी आपण एक वहीचं पान घ्यायचं आहे आणि ते असं पानांच्या वरती ठेवून द्यायचंय. त्यामुळे हा कढीपत्ता खराब होत नाही किंवा त्याची पानं काळी पडत नाहीत. याचबरोबर आपण जर कोथिंबीर सुद्धा स्टोअर करून ठेवत असू तर ती सुद्धा अशाच पद्धतीने स्टोअर करायची आहे. कोथिंबीर अगदी हिरवीगार राहते. तर अशाच पद्धतीने आपण खूप दिवसांसाठी किंवा 2-3 महिन्यासाठी हा कढीपत्ता स्टोअर करून ठेवू शकतो. तुमच्याकडे सुद्धा असा जास्त कढीपत्ता असेल आणि तो व्यवस्थित स्टोअर करून ठेवायचा असेल तर ज्या सांगितलेल्या टिप्स आहेत त्या तुम्ही फॉलो करू शकता. ह्या टिप्स फॉलो केल्याने हा कढीपत्ता खरंच खूप छान राहतो, हे मी खूप वेळा करून बघितलेलं आहे. धन्यवाद.